नमस्कार मित्रांनो, S S C classes tech मध्ये आपलं स्वागत आहे. iyatta satavi samanya vidnyan प्रकरण दहावं ते म्हणजे apatti vyavasthapan. मित्रांनो, आपत्ती म्हणजे काय? तर आपत्ती म्हणजे अशी घटना की त्या घटनेमुळे आपल्याला काय होते, आर्थिक किंवा जीवितहानी होऊ शकते. म्हणजे आपल्याला आर्थिक हानी किंवा जीवितहानी होऊ शकते अशा घटनेला आपण आपत्ती म्हणतो. नंतर बघा, व्यवस्थापन म्हणजे काय? या व्यवस्थापनचा अर्थ होतो की जे काही घटना म्हणजे जे काही आपत्ती येणार आहे किंवा आलेली आहे त्यापासून आपल्याला कशा प्रकारे बचाव करता येईल, ठीक आहे, तिचा परिणाम कशा प्रकारे कमी करता येईल, या सगळ्यांचा विचार या व्यवस्थापनामध्ये केला जातो. मग हेच आपल्याला बघायचं की कोणकोणत्या आपत्ती असतात आणि त्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे केले जाते, जेणेकरून आपलं जे काही आर्थिक आणि जे काही आपली जीवितहानी आहे हे आपल्याला टाळता येतील. हेच आपल्याला या प्रकरणामध्ये बघायचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जेवढे काही तुमचे मित्र आहेत वर्ग सात मध्ये सगळ्यांना हा व्हिडिओ दाबून शेअर करा. चला तर सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्ही वृत्तपत्रामध्ये रोजच बातम्या वाचत असाल, कुठं ट्रकचा अपघात झाला, कुठं ब्रिज वगैरे कोलॅप्स झालेला आहे, ठीक आहे, कुठं वादळ आलेलं आहे, कुठं सुनामी आलेली आहे, कुठं विमान कोसळलेलं आहे, शस्त्राच्या धाकाने मेलमधील प्रवाशांना लुटलेला आहे. तर या सगळ्या प्रकारच्या आपत्ती असतात. आता आपत्ती दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे मानव निर्मित आपत्ती, त्या आपत्तीमुळे काय होतं, जीवित आणि वित्तहानी होत असते. आणि एक असतात नैसर्गिक, म्हणजे नैसर्गिक घटना, त्याच्यामुळे काय होत असते तर आर्थिक आणि आपल्याला म्हणता येईल जीवितहानी होते. तर बघा मित्रांनो, ट्रकचा अपघात झाला ही एक मानव निर्मित आपत्ती आपल्याला म्हणता येईल. ब्रिज कोसळला ही सुद्धा एक मानव निर्मितच आपत्ती आपल्याला म्हणता येईल. वादळ आलं मात्र हे झालं नैसर्गिक आपत्ती. इथं शस्त्राच्या धाक्याने कुणाला लुटलेलं आहे ही सुद्धा एक मानव निर्मित आपत्तीच आपल्याला म्हणता येईल. आता जी सुनामी असते ही सुद्धा नैसर्गिक आपत्ती आहे, पण याच्या मागचे जे कारण असतात, बेसिक जर कारण जर आपण बघितली तर त्या कारणांना कुठं ना कुठं माणूसच जबाबदार आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. तर बघा मित्रांनो, सांगा भाऊ मध्ये आपल्याला तीन प्रश्न विचारले आहेत, तिन्ही प्रश्नांचं उत्तर काय असेल हे आपण इथं बघूया. तर बघा मित्रांनो, वीज पडून होणारी जीवितहानी टाळता येते का? तर उत्तर आहे हो, वीज पडून होणारी जीवितहानी टाळता येते. जर आपल्या घरावर बघा मित्रांनो, आपले जर घरावर त्याला काय म्हणतो आपण, तडी रक्षक, बरोबर आहे, तडी रक्षक जर बसवलं तर आपल्याला वीज पडून होणारी जी जीवितहानी आहे ती टाळता येते, बऱ्याच वेळा टाळता येते. बघा, जर आपण उघड्या जमिनीवर असेल, जोराने पाऊस पडत असेल तर आपण त्या उघड्या जमिनीवर थांबायला नाही पाहिजे, झाडाखाली आपण थांबायला नाही पाहिजे, आहे की नाही. तर ह्या गोष्टी करून आपण काय करू शकतो, जी काही वीज पडून होणारी जीवितहानी आहे त्या हानीला आपण टाळू शकतो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पावसाळ्यात शेताचे बांध वाहून जाऊ नये म्हणून काय करावे लागते? बघा मित्रांनो, शेताच्या बांधावर आपण वृक्ष लावायला पाहिजे, झाडं लावायला पाहिजे. पहिलं कारण तर हे, हे आहे आपल्याकडे, आहे की नाही. दुसरं कारण आपल्याकडे असं आहे की त्यावर आपण काय करायला पाहिजे, दगड ठेवायला पाहिजे, आहे की नाही. दगड आपण रचायला पाहिजे जेणेकरून तो बांध आहे तो वाहून जाणार नाही. त्यानंतर पाणी टंचाई का निर्माण होते? आता बघा, पाणी जर आपण साठवून ठेवलं नाही, पाणी जर आपण जमिनीमध्ये जर त्याला झिरपू दिलं नाही तर पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. म्हणजे पाणी जर आपण साठवून ठेवलं तर ते जमिनीमध्ये मुरते व तेच पाणी आपल्याला जमिनीच्या माध्यमातून त्याच्या झऱ्याच्या माध्यमातून आपल्याला विहिरीला, आपल्या बोरवेलला येत असते. पण जर पाणी आपण साठवून ठेवलं नाही तर ते पाणी वाहून जाऊन नदीमार्फत समुद्रात जाऊन मिळते, त्याच्यामुळे आपल्याला पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. तर बघा मित्रांनो, मागील इयत्तेमध्ये म्हणजे वर्ग सहावा मध्ये आपण बघितलं की मानव निर्मिती आणि नैसर्गिक आपत्ती. बघा मित्रांनो, म्हणजे जे आपत्ती असतात ह्या दोन प्रकारच्या आपत्ती आपण बघितलेल्या आहेत. एक म्हणजे मानव निर्मित आपत्ती, म्हणजे मानवामुळे निर्मित होणारी आपत्ती, जसं की दरोडा असेल, आहे की नाही, दरोडा आहे, त्यानंतर ब्रिज पडणे असेल, कुठला अपघात असेल, तर या सर्व मानव निर्मित आपत्ती आपण याला म्हणूया. नैसर्गिक आपत्ती आहे वादळ येणे, वीज पडणे, सुनामी येणे, तर या सगळ्या गोष्टी नैसर्गिक आपत्तीमध्ये येत असतात. तर या सगळ्यांचा अभ्यास आपण इथं केलेला आहे. तर बघा मित्रांनो, काही आपत्तींना आपण टाळू शकतो, काही आपत्तींना आपण टाळू शकतो, पण काही आपत्तीपासून फक्त आपण बचाव करू शकतो किंवा त्याचा जो परिणाम आहे तो आपण कमी करू शकतो. म्हणजेच आपला दक्षता घेणं आवश्यक आहे. या दोन गोष्टी तुम्हाला इथे ध्यानात ठेवाव्या लागतील. तर बघा मित्रांनो, निसर्ग निर्मित व मानव निर्मित आपत्ती या एकमेकांशी संबंधित असतात. म्हणजे बघा मित्रांनो, जे निसर्ग निर्मित आपत्ती असतात आणि जे मानव निर्मित जे आपत्ती असतात यांचा संबंध एकमेकांसोबत असतो. आता बघा मित्रांनो, हवामानातील बदलामुळे म्हणजे हवामानामध्ये जे काही बदल होतो, बरोबर आहे, त्याच्यामुळे दुष्काळ पडतो, वीज पडते, ढगफुटी होते, वादळे येतात इत्यादी निसर्ग निर्मित आपत्ती उद्भवतात. बघा मित्रांनो, जो काही वातावरणामध्ये बदल होतो त्याच्यामुळे दुष्काळ पडणे, वीज पडणे, ढगफुटी होणे, वादळ येणे, सुनामी येणे, तर ह्या प्रकारच्या गोष्टी घडत असतात. पण अशा नैसर्गिक आपत्तीत जीवित व वित्तहानीही होते. म्हणजे बघा, बऱ्याच लोकांचा मृत्यू होतो, आर्थिक नुकसान सुद्धा आपलं होत असते. मग याला जबाबदार कोण आहे, सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. यासाठी आपण काय करू शकतो? तर बघा मित्रांनो, जेवढ्या काही नैसर्गिक आपत्ती असतात त्याला इनडायरेक्टली, ठीक आहे, अप्रत्यक्षपणे मानव जबाबदार असतो असं आपण म्हणू शकतो. आता वीज पडणे हे तर आपल्या हातामध्ये नाही आहे किंवा आपण याला थांबवू सुद्धा शकत नाही. दुष्काळ होणे, दुष्काळ पडणे हे सुद्धा आपल्या हातामध्ये नाही आहे, याला आपण थांबवू शकत नाही. ढगफुटीला पण सुद्धा आपण थांबवू शकत नाही, वादळाला सुद्धा आपण थांबवू शकत नाही. पण याच्या मागची जी कारणं असतात, हे निर्माण होण्याची जी कारणं असतात, हे कुठे ना कुठं मानवाच्या निगडीत असतात. याला कुठे ना कुठं मानव कारणीभूत असतो, याला मानवच कारणीभूत असतो हे तर आपल्याला नक्की सांगता येईल. बघा, एक शेतकरी आहे, तो जमिनीवर बसलेला आहे, तिथं तो पाण्याची वाट बघत आहे, म्हणजे इथं दुष्काळ पडलेला आहे असं आपलं चित्र इथं आपल्याला दिसतं. पाण्याचं टँकर इथं उभं दिसतंय तुम्हाला, लोक पाणी भरताना दिसत आहेत, म्हणजे इथं पाणी कुठं ना कुठं कमी पडलेलं आहे, म्हणजे पाणी टंचाई इथं आहे, इथं दुष्काळ पडलेला आहे, तर आपण फॅमिन असं म्हणतो. बघा मित्रांनो, अन्नधान्याच्या व पाण्याच्या प्रदीर्घ तसेच तीव्र तुटवड्यामुळे उद्भवणारी परिस्थिती म्हणजे दुष्काळ. बघा मित्रांनो, अन्नधान्याचा पाण्याचा ज्यावेळेस तुटवडा निर्माण होतो, भयंकर अशी परिस्थिती निर्माण होते, त्याला आपण दुष्काळ असं म्हणत असतो. तर बघा मित्रांनो, याच्या मागे जी कारणं असतात, जरी नैसर्गिक असली तरी मात्र अप्रत्यक्षपणे याला मानवच कारणीभूत आहे असं आपण म्हणू शकतो. बघा, दुष्काळाचे सर्वसाधारणपणे सौम्य दुष्काळ आणि तीव्र दुष्काळ असे वर्गीकरण केले जाते. बघा मित्रांनो, जो दुष्काळ असतो काही सौम्य असतात, म्हणजे त्याचा परिणाम तेवढा आपल्यावर जाणवत नाही, काही इतका तीव्र असतो की त्याच्यामुळे व्यक्ती सुद्धा, म्हणजे जे व्यक्ती असतात, प्राणी असतात, जे काही सजीव आहेत त्यांचा मृत्यू तिथं उद्भवतो, अशाला आपण तीव्र दुष्काळ असे म्हणतो. आता दुष्काळाचे प्रमुख कारण हे नैसर्गिक जरी असले तरी काही मानवी कृतीमुळे तर काही नैसर्गिक कृतीमुळे दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते. आताच आपण बघितलं, जरी दुष्काळ नैसर्गिक असला तरी त्याच्या मागची जी कारणं असतात ही काही मानव निर्मित असतात तर काही नैसर्गिक असतात. तर बघा मित्रांनो, इथं विचार करा, इथं आपल्याला प्रश्न विचारलाय, प्रश्न विचारला आहे, वर्षभर शेतात काहीच अन्न पिकले नाही तर काय होईल? तर बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, जे काही सर्व सजीव असतात हे अन्नावर जगत असतात आणि शेतामध्ये जर अन्नच पिकलं नाही तर कुणाला काहीच खायला मिळणार नाही, म्हणजे काय होईल, याचा परिणाम थेट सजीवावर म्हणजे मानवावर होईल. त्याच्यामुळे अं, दंगे होऊ शकतात, लोक एकमेकांना मारायला सुरुवात करतील, कारण त्यांना जर अन्नच खायला मिळालं नाही तर. म्हणजे जरी याच्या मागचं कारण मात्र जरी एक असलं तर याच्यामुळे जे परिणाम असतात ते मात्र आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे पाहायला मिळतील. तर बघा मित्रांनो, आता दुष्काळाची कारणे काय असतात हे आपण सर्वात अगोदर बघूया. तर बघा मित्रांनो, अवर्षण म्हणजे खूप कमी पाऊस पडणे, सॉरी अतिवृष्टी व पूर होणे, पुरात पीक वाहून जाणे किंवा पिकाचे नुकसान होणे व तापमानातील बदल, वादळे, थंड हवा, धुके असे पर्यावरणातील बदल, तसेच पिकावर पडणारी कीड, रोग, टोळधाड, उंदीर, घुशी इत्यादी प्राण्याकडून होणारा पिकांचा नाश, भूकंपासारखी नैसर्गिक आपत्ती इत्यादी दुष्काळाची कारणे असतात. बघा मित्रांनो, दुष्काळ फक्त काही दोन प्रकारचे दुष्काळ आपण नेहमी बघत असतो. पहिला दुष्काळ म्हणजे पाण्याचा, म्हणजे पाणी तिथं आपल्याला मिळत नाही, पाण्याचा तुटवडा असतो. आणि दुसरा म्हणजे अन्नधान्याचा, अन्नधान्य आपल्याला मिळत नाही. हे दोन प्रकारचे दुष्काळ आपण इतिहासामध्ये बघितलेले आहेत. सध्या तरी कुठल्या प्रकारचा दुष्काळ आपल्याकडे नाही आहे, पण लवकरच पाण्याचा दुष्काळ मित्रांनो नक्कीच पुढच्या दहा ते वीस वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, अवर्षण झालं म्हणजे पीक नष्ट होते, अतिवृष्टी, पूर आला तरी पीक नष्ट होते, पुरात पीक वाहून जाणे म्हणजे अन्नधान्याची टंचाई, पिकाचे नुकसान होणे म्हणजे अन्नधान्याची टंचाई, तापमानातील बदल झाला, वादळ आलं, थंड हवा असेल, धुके आले असेल, याच्यामुळे सुद्धा पिकाचं नुकसान होते व इथं आपल्याला अन्नधान्याची टंचाई किंवा अन्नधान्य टंचाई झाल्यामुळे जे काही दुष्काळ पडतो तो आपल्या इथं पाहायला मिळतो. यापैकी अवर्षण हे एक दुष्काळाचे प्रमुख कारण आहे. बाकीचे जे काही कारण आहेत ते आपल्याला तेवढी काही जाणवत नाहीत, पण अवर्षण म्हणजे पाणीच न पडणे, पाऊस न पडणे हे महत्वाचं कारण आपल्या आपल्या भारतामध्ये दुष्काळासाठी पाहायला मिळतं. दुष्काळाच्या मानवी कारणामध्ये युद्ध, अंतर्गत अशांतता, वाहतुकीच्या मार्गाचा अभाव, लोकसंख्येची बेसुमार वाढ या बाबींचा समावेश होतो. तर बघा मित्रांनो, भारतामध्ये जर बघितलं तर बघा मित्रांनो, महत्वाचा दुष्काळ कोणता आहे तर तो आहे अवर्षण, म्हणजे पाणी न पडणं हे महत्वाचा दुष्काळ आहे, त्याच्यामुळे खूप शेतकरी परेशान असतात. तर बघा मित्रांनो, आता जर दुष्काळाच्या मानवी कारणाबद्दल जर आपण बोलायला गेलो तर महत्वाची तर काही कारणं आपल्याला दिली आहेत. एक म्हणजे युद्ध, युद्धामुळे सुद्धा दुष्काळ निर्माण होतो. ठीक आहे. त्यानंतर अंतर्गत अशांतता. जर भारतामध्ये बघितलं तर नेहमी युद्धाच्या गोष्टी चालत असतात भारत पाकिस्तान सोबत, तर हे एक सुद्धा कारण आहे. अंतर्गत अशांतता, कुठल्याही गोष्टीला आंदोलन करायचं, कुठल्याही गोष्टीला अं, तोडफोड करायची, कुठल्याही गोष्टीला देशामध्ये अशांतता निर्माण करायची, हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. प्रत्येक गोष्ट ही आंदोलन करून मिळत नसते. वाहतुकीच्या मार्गांचा अभाव ते आपल्या भारतामध्ये अगोदरच आहे. लोकसंख्येची बेसुमार वाढ हे तर भारतामध्ये होतच आहे. म्हणजे जे काही गोष्टी आपण इथं वाचतोय ह्या गोष्टी आपल्या भारताबद्दल कितपत कितपत खरं आहे, कितपत लागू होतात हे आपल्याला मात्र समोरच्या काळामध्ये समजणार आहे. तर बघा मित्रांनो, ह्या गोष्टी आपण इथं बघितल्या. त्यानंतर जगात विविध प्रदेशात तीव्र दुष्काळ पडून त्यात प्राणहानी झाल्याची नोंदी आहेत. बघा मित्रांनो, ज्यावेळेस तीव्र दुष्काळ पडतो, अधिक टंचाई असते पाण्याची किंवा अन्नधान्याची, त्यावेळेस जीवितहानी प्राणहानी आपल्याला पाहायला मिळत असते. आणि खरा या जगामध्ये जर बघितलं तर सगळ्यात जग जास्त दुष्काळ पडतात ते म्हणजे आपल्या आशिया खंडामध्ये. म्हणून जो आशिया खंड आहे हा दुष्काळग्रस्त खंड ठरलेला आहे, कारण जगामधील सर्वात जास्त दुष्काळ भारतामध्ये पडत, भारतामध्ये म्हणण्यापेक्षा आशिया खंडामध्ये पडत असतात. आणि यामधून जर बघितलं तर चीन आणि भारत हे दोन सर्वात महत्वाचे ठरतात, कारण भारत आणि चीन जर बघितलं तर यांची लोकसंख्या अफाट आहे आणि जे काही संसाधन उपलब्ध आहेत ते मात्र खूपच कमी आहेत. त्याच्यामुळे भारतामध्ये आणि चीनमध्ये हे दुष्काळ आपल्याला तीव्रतेने जाणवतात. मग आपण दुष्काळाला जबाबदार आहोत का असा प्रश्न आपल्याला पडत असेल. तिथं आपण बघितलं सर्वात महत्वाचं असते ते म्हणजे बघा नैसर्गिक जी कारणं असतात मित्रांनो त्याला आपण थांबवू शकत नाही, ती होणारच, बरोबर आहे. पण जे मानवनिर्मित जी कारणं आहेत जसं की अंतर्गत अशांतता आहे, युद्ध आहेत, ठीक आहे, तर हे आपण टाळू शकतो. हे काय करू शकतो आपण, टाळू शकतो. पण जे काही दुष्काळामुळे जे काही घातक परिणाम होणार आहेत त्याच्यामध्ये काही आपण त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये आपण त्याला कमी करू शकतो, नाही नाही. तर बघा इथं पर्जन्यमान आणि लोकसंख्याचा लोकसंख्या याचा समतोल बिघडल्याने पाण्याचा तुटवडा वाढत आहे. बघा मित्रांनो, पर्जन्यमान आणि लोकसंख्या, पर्जन्यमान म्हणजे जर पाऊसच पडला नाही तर ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस जर पडला पण लोकसंख्या खूप वाढलेली आहे, त्यांच्या गरजाच पूर्ण झालेली नाही, तर अशा वेळेस सुद्धा काय होतो, दुष्काळ पडत असतो. त्यानंतर आहे हरित क्रांतीमुळे अन्नधान्य उत्पादनात प्रचंड वाढ झाली असली तरी रासायनिक खते, जंतुनाशके, त्यानंतर तणनाशके यांचा वापरामुळे पर्यावरणाचे संतुलन नष्ट झाले आहे. बघा मित्रांनो, हरित क्रांती झाली, अन्नधान्य सर्वांना मुबलक प्रमाणामध्ये मिळत आहे, पण यांच्यामुळे जे काही जमिनीमध्ये बदल झालेला आहे त्याची रासायनिक खते आपण वापरतोय, जंतुनाशके आपण वापरतोय, तणनाशके आपण वापरतोय, याच्यामुळे काय झालेलं आहे, जमिनीचा जो पोत असतो तो घसरलेला आहे, तो कमी झालेला आहे आणि कालांतराने शंभर दीडशे वर्षांनी तो सुद्धा नष्ट होणार. मग शेतीमध्ये धान्य पिकणार कसे, हे सर्वात मोठा प्रश्न आपल्या लोकांसमोर आहे. त्यानंतर आहे अमर्याद पाणी उपसा करणे, ठीक आहे, म्हणजे पाणी जर आपल्याला दोन लिटर लागत असेल, ठीक आहे, आणि आपण दहा लिटर उपसा करत असेल तर हे मात्र अयोग्य आहे. याच्यामुळे एक पाण्याचा दुष्काळ म्हणूया तिथं निर्माण होऊ शकतो. जमिनीची धूप होणे म्हणजे पाऊस पडला की काही सुपीक जमीन असते, वरच वरचा जो थर असतो तो जर वाहून गेला तर त्याला आपण जमिनीची धूप होणे असं म्हणत असतो. त्यानंतर पाण्याचा गैरवापर करणे हा सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. म्हणजे ह्या गोष्टी बघा, हे मानवनिर्मित गोष्टी आहे. अमर्याद अमर्याद पाणी उपसा करणे, जमिनीची धूप होणे, पाण्याचा गैरवापर होणे, तर हे सर्व गोष्टीसाठी मानव कारणीभूत आहे असं आपण सांगू शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतर इतिहासात जर आपण बघायचं झालं तर कोणकोणते दुष्काळ आपल्याला पाहायला मिळतील ते आपण इथं बघूया. दुष्काळ काही आजच पडत नाहीत, म्हणजे दुष्काळ बघा आताच नाही की ह्याच दोन तीन वर्षामध्ये किंवा ह्या दहा वर्षामध्ये पडत आहेत, तर इतिहासामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस स्वराज्य होतं तेव्हापासून सुद्धा दुष्काळ आपल्या या महाराष्ट्रामध्ये म्हणा की आपल्या भारत देशामध्ये पडत आहेत. बघा, अन्नाचे तसेच जनावरांच्या चाऱ्याचे प्रश्न इतिहास काळातही होते. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या काळात दुष्काळावर मात करण्यासाठी अनेक योजना राबवल्या होत्या. बघा मित्रांनो, हे दुष्काळ काही आताच पडत नाहीत, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून हे दुष्काळ आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, तर ते दुष्काळ कमी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप प्रयत्न केले, खूप त्यांनी योजना राबवल्या, जेणेकरून त्यांना असं वाटलं की आपण ह्या जे काही आपत्ती आहेत यांना आपण काही प्रमाणामध्ये कमी करू शकतो किंवा याचा जो काही त्रास आहे लोकांना होणार आहे तो आपण काही प्रमाणामध्ये कमी करू शकतो. त्यातील पाणी पुरवठा व पाणी साठ्याच्या योजना आजच्या परिस्थितीतही आदर्श ठरतात. म्हणजे बघा, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस जे काही पाणी पुरवठा करण्यासाठी जे काही योजना केल्या होत्या, पाणी साठे साठवण करण्यासाठी जो काही योजना केल्या होत्या, त्या योजना आज पण आपल्याला आदर्श देऊन जातात. येणाऱ्या संकटांना व आपत्तींना तोंड देण्या देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या योजना तयार करू शकता की ज्या तुमच्या जीवनासाठी नाही तर समाजासाठी उपयुक्त ठरतील. बघा मित्रांनो, काही योजना अशा असतात की आपण जीवनासाठी नाही तर समाजासाठी करत असतो. बघा, जीवन म्हणजे स्वतःच, आणि ज्यावेळेस आपण दहा लोकांचा विचार करतो त्याला आपण समाज म्हणत असतो. तर बघा मित्रांनो, म्हणजे ह्या योजना आपण फक्त आपल्यासाठी नाही तर आपल्या समाजासाठी सुद्धा आपण निर्माण करू शकतो व आपण आपल्या देशाला, आपल्या समाजाला त्या प्रदीर्घ अशा संकटापासून, आपत्तीपासून आपण वाचवू शकतो. मलिक अंबरने औरंगाबादमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी नहर म्हणजे कालवा योजना राबवली होती, ती आजही अस्तित्वात आहे. बघा मित्रांनो, तर त्याविषयी अधिक माहिती तुम्हाला जमा करायची इंटरनेटवर नक्कीच तुम्हाला त्याची माहिती मिळेल. त्यानंतर बघा मित्रांनो, दुष्काळाची तीव्रता कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो. आता दुष्काळाची तीव्रता, दुष्काळ तो होणार, ठीक आहे, त्याला आपण शंभर टक्के थांबवू शकत नाही, काही प्रमाणामध्ये आपण त्याला थांबवू शकतो, पण दुष्काळ येणार म्हणजे येणार. मग यासाठी आपण काय करू शकतो बघा, पाण्याचा नियोजनपूर्ण वापर व पाण्याचा पुनर्वापर करणे. बघा, दुष्काळ थांबवण्यासाठी किंवा त्याला काही वेळेपुरतं पुढे ढकलण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण पाण्याचा नियोजनपूर्ण वापर करू शकतो, पाण्याचा पुनर्वापर करू शकतो. म्हणजे लागेल तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि पाणी जर आपल्याला पुनर्वापर करता येत असेल तर नक्की त्या पाण्याचा पुनर्वापर आपल्याला करायचा आहे.
नंतर आहे स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे योग्य नियोजन करणे. जलसंधारण म्हणजे काय, पाणी जमिनीत मुरलं पाहिजे, आहे की नाही? त्याच्यामुळे काय होईल, जमिनीची जी काही पाण्याची लेवल आहे, भूजल आहे, ती वाढण्यास मदत होईल. त्याच्यामुळे जो काही जलसंकट निर्माण होणार आहे ती आपण टाळू शकतो. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे तसेच वृक्षतोड थांबवणे. तर बघा मित्रांनो, जे काही वृक्षतोड होत आहे त्याला थांबवणे आणि वृक्ष लागवड करणे हे महत्वाचे इथे घटक आपल्याला पाहायला मिळतात. हवामानातील बदलांचा अंदाज घेऊन नियोजना नियोजनात बदल करणे. बघा, हवामानातील बदलांचा अंदाज घेऊन, जे काही हवामान आहे त्या बदलांचा अंदाज घेऊन तशा प्रकारचं नियोजन करणं, तशा प्रकारचं पीक घेणं, तशा प्रकारचं काहीतरी व्यवस्था करणं, जेणेकरून त्याचं जे काही परिणाम आहे त्याला आपल्याला कमी करता येईल. तर अशा गोष्टी करून आपण काय करू शकतो, जी काही दुष्काळाची जी शक्ती आहे ती आपण काही प्रमाणामध्ये कमी करू शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, एक वाक्य इथं आपल्याला दिलं ते म्हणजे नको दुष्काळ नको जमिनीची धूप, झाडे लावा खूप खूप, असे विविध घोषवाक्य तयार करून प्रभात फेरीमध्ये वापरा. तर हे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आहे ढगफुटी. मित्रांनो, ढगफुटी म्हणजे काय? तर बघा मित्रांनो, आता पाऊस कसा पडतो पहिला प्रश्न आपल्याला वापरलेला आहे. आता पाऊस कसा पडतो हे सर्वांना माहित आहे. तर बघा मित्रांनो, समुद्रामध्ये पाणी आहे आणि ते पाणी काय करते, सूर्याच्या प्रकाशामुळे जो वरचा थर असतो पाण्याचा तो तपतो, त्याच्यामुळे त्याचं रूपांतर बाष्पामध्ये होते. हे बाष्प हलकं झाल्यामुळे आकाशामध्ये जमा होते आणि हे बाष्प ज्यावेळेस थंड होते, याचं संघनन होते, त्यावेळेस त्याचं रूपांतर पाण्यामध्ये होते आणि पाणी मग काय करते, पावसाच्या रूपामध्ये खाली पडते. तर अशा प्रकारे पाऊस पडत असतो. मग ढगफुटी म्हणजे काय? ढगफुटी म्हणजे एकाच ठिकाणी जास्त पाऊस पडणे, एकाच ठिकाणी अचानक आणि जास्त पाऊस पडणे, त्याला आपण ढगफुटी असं म्हणतो. बघा, काही वेळा पाऊस देणाऱ्या ढगातून खाली आलेले पाणी पावसाच्या स्वरूपात जमिनीवर न पडता जमिनीकडील उष्णता उष्ण तापमानामुळे त्याची परत वाफ होऊन ती ढगातच सामावली जाते. परिणामी त्या ढगात वाफेचा अधिक साठा होतो. शीघ्र संघनन क्रियेमुळे अचानक एखाद्या विशिष्ट व लहान अशा भूभागावर सुमारे शंभर मिलीमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा अधिक प्रमाणात पाऊस पडतो, याला ढगफुटी म्हणतात. बघा मित्रांनो, ज्यावेळेस पाऊस पडतो, ज्यावेळेस ते थेंब खाली येतात त्यावेळेस काय होते, जमिनीवर जी काही उष्णता आहे त्याच्यामुळे त्याचं बाष्पामध्ये रूपांतर होते पुन्हा, आणि पुन्हा तो पाऊस जमिनीवर येण्या अगोदरच बाष्पामध्ये रूपांतर होऊन पुन्हा त्या ढगामध्ये जातो. त्याच्यामुळे तिथं ढगांची जी संख्या असते, ढगांची म्हणण्यापेक्षा जी काही तिथं वाफेचा जी वाफेची जी संख्या असते, बाष्पाची जी काही संख्या असते ती जास्त होते. आणि अचानक एखाद्या ठिकाणी जर ते संघनन झालं, शीघ्र संघनन झालं, तर एखाद्या लहानशा भागामध्ये शंभर मिलीमीटर पेक्षाही प्रति तास, म्हणजे शंभर मिलीमीटर पेक्षाही जास्त जर प्रति तास पाऊस पडत असेल तर त्याला आपण ढगफुटी असं म्हणतो.
त्यानंतर बघा मित्रांनो, सहा ऑगस्ट दोन हजार दहा रोजी एक ढगफुटी झाली होती लडाखमध्ये. त्यानंतर सव्वीस जुलै दोन हजार पाच रोजी मुंबईमध्ये ढगफुटी झाली होती. त्याच्यामुळे काय झालं होतं तर पूर्ण मुंबई जलमय झाली होती. तर हे दोन उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जरा डोके चालामध्ये एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, खूप जोराचा पाऊस पडताना डोंगराच्या पायथ्याशी का थांबू नये? तर तुम्हाला माहित आहे मित्रांनो, कधी ज्यावेळेस पाणी पडत असते ते पाणी वरतून खाली येत असते आणि जर आपण डोंगराच्या पायथ्याशी असेल, ज्यावेळेस वरून पाणी खाली येत असेल तर जोराने पाणी येऊ शकते, अं, डोंगर घसरू शकतो, है की नाही, तर लँडस्लाइड होऊ शकते, आपल्या अंगावर दरी पडू शकते. अशा प्रकारची वेगवेगळी कारणं तिथं असतात. त्याच्यामुळे कधीही जोराचा पाऊस असताना आपण डोंगराच्या पायथ्याशी थांबायला नकोय. तर बघा मित्रांनो, हा होता भाग एक. यामध्ये आपण सर्व गोष्टी याच्यामध्ये बघितलेल्या आहेत. भाग दोन मध्ये आपण बघणार आहे महापूर आणि त्यानंतरचे जे काही बिंदू आहेत त्यावर आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये, सॉरी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अधिक व्हिडिओच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत पोहोचवा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवाल तेव्हा आम्ही काय करणार मित्रांनो, तेव्हा आम्ही तुम्हाला अधिक व्हिडिओ पुरवणार, जेणेकरून आम्हाला उत्साह निर्माण होईल. त्याच्यामुळे जास्त व्ह्यू आणणं ही तुमची जबाबदारी आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे असतील तर. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद.